जत शहरातील वैद्यकीय संघटनेचा डॉ.आरळी यांना पाठिंबा. उच्चशिक्षित आणि अभ्यासू नेतृत्वाच्या पाठीशी डॉक्टर समाज ठामपणे उभा. जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी भाजपाचे डॉक्टर रवींद्र आरळी एक उच्चशिक्षित आणि अभ्यासू असे नेतृत्व आहे. जत शहर स्वच्छ आणि सुंदर होण्यासाठी शहरातील सुज्ञ मतदारांनी डॉक्टर आरळी आणि इतर सर्व नगरसेवकांना यांना विजयी करावे. जत शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील वैद्यकीय सेल, निमा, इम्फा, IME आदी सर्व संघटनांनी डॉक्टर आरळी यांना पाठिंबा दिल्याची माहिती डॉक्टर राजेश जीवान्नावर यांनी दिली आहे. दरम्यान जत शहरातील सर्वच वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी आणि इतर नगरसेवकांना पाठिंबा दिल्याने भाजपला बळ मिळाले.
नमस्कार. सार्वजनिक नगर परिषद निवडणूक 2025 जाहीर झाल्यापासून जतला पहिल्यांदाच एक उच्च उच्च विद्याविभूषित एक डॉक्टर कॅन्डिडेट नगराध्यक्ष पदासाठी मिळालेला आहे. आम्ही सगळे डॉक्टर टीम त्यांच्या सक्षमपणे पाठीशी उभे आहोत. जतचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण सर्वांनी भाजपला व नगरसेवक जे काही त्यांनी उमेदवारी दिलेली आहे पक्षाला, त्या सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
Bureau report, SBN Marathi, Jat.